बुलढाणा विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणूक लढविली. निवडणूक लढवत असताना मी स्वतः उमेदवार म्हणून वोटिंग केलं, माझ्या परिवारानं वोटिंग केलं, माझ्या जवळचे नातेवाईक गणगोत मित्रपरिवारानं वोटिंग केलं. ज्या ज्या बूथवर आम्ही वोटिंग केलं त्या त्या बूथवर शून्य आकडेवारी दाखवण्यात आलेली आहे. या अनुषंगानं आम्ही स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्याचा प्रयास केला, हरकत घेण्याचा प्रयास केला, परंतु आम्हाला टाळाटाळ करण्यात आली. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही केंद्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडं या गंभीर बाबीची तक्रार केली आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान निवडणूक झाल्यानंतर ई व्ही एम मशीनची बूथपासून स्ट्रॉंग रूमपर्यंत ने आण करताना पेट्यांची अदलाबदल झाल्याचा गंभीर आरोप तथा तक्रार आम्ही या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. तिची दखल निवडणूक आयोग घेईल, शासन प्रशासन निवडणूक आयोगाला सहकार्य करेल, कोणतीही आळकाठी टाकणार नाही, हीच अपेक्षा आम्ही शासन प्रशासनाकडून व्यक्त करतो. लवकरच आम्हाला न्याय मिळेल, तोपर्यंत निवडणूक प्रक्रियेला स्थगिती मिळेल ही अपेक्षा आम्ही निपक्षपातीपणे काम करणाऱ्या निवडणूक आयोगाकडून, शासनाकडून आणि प्रशासनाकडून एक उमेदवार म्हणून व्यक्त करतो.